नमस्कार मित्रांनो, सकाळी सातच्या सुमारास तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आ नाना ते का इकडं. तर आता मी आले खाली मळा, जिथं आपण मळा जिथं आपण खळा केला तिकडे, कारण आमचा आज भात झोडूचा आहे. आणि काल पाऊस पडला होता मरणाचा, काल संध्याकाळपासून वातावरण सगळा विचित्र झालेलं आहे सगळा. आज धुका जरा पण नाही, मळा सारखा आहे, ऊन पण आलं जरा जरा. आणि आमच्या खळ्यात नाही झोडूचा आहे, तिकडं झोडूचं आहे काकूच्या खळ्यात.
आलो आलो थांबा माझ्या.
मम्मीनी जोडतो तिकडे मशनीवर. आणि इकडनं वरंडा आणूची आहेत तिकडे ठेवलेली, जिथं आपण ठेवलं होतं या साईडला आपल्या खळ्यात.
बंद करतो काय रे? हो बंद करायला.
आणि एकदाच आणूया.
बंद करा, करलं नाही का?
थांब करतो थांब.
बंद कर ना. भात खावा भात पोवा वह
एकावर एक टाकता काय मायला
काय एका एक टाकून.
एकावर एक टाकता टाकतो एकावर एक.
याच्यावर टाकूया आता, इथं आणून टाकूया.
हा
हा
त्यावर टाक मग, इथनं नेऊच नाही.
हा
तिकडं टाकता बरोबर उचलून करून
ते इकडं काय हे इकडं काय? मी टाकलेलं आहे ना तिथे बरोबर. चौका
हा घे जाऊ
कामात गांजण करा.
वरंडा मोठी नाही
ती पप्पूची
काय तर हे असं नाही वरंडा
ते शिवाजी नानाक निघाले कुरकुऱ्यात भेटलो आहे तो.
हे टाकशी गो. इथं टाक, इथं टाक, इथं टाक. माग वरंडा वरंडा टाकलं तर खाई तिथं या काढून असं.
वरंडा इकडे बनवून बाद झाली तेवढी आधी ऐकलं तेवढंच लावूया मग बघूया काय तिकडेच खाली टाका. मी मोठी वरंडा असते मग लांबून वरंडा हाणून हवाय.
मला खचूच वय जेवायची
ती चार पाच फक्त मोठी आहेत, बाकी बारीक आहे.
आय
वरांडा आहे का?
त्या खुळखुळ्याची सवादीन झालेला आहे.
ह्या काढ, ह्या काढ.
वैद्याची भरती. जरा असा चांगला नीट वर कर.
टाइम जातो.
तर अशा प्रकारे मगापासून आम्ही तरी सात आठ तरी वरंडा जोडलेलो आणि अजून पण काय जोडतात सगळे. आमच्या खळ्यात नाही, तिकडं बघ आमच्या खळ्यात सगळे थर घातलेलो या वरंडांचं तिकडं. तर इथं तर मम्मीने मी थोडीशी कामं केलेली, मी नाना पण आलात, जिजा पण आहात आणि पप्पू हाय सगळं ह्या करताय.
तिथे काय बघा.
मशिनीवर कसा दोन दोन माणसं
बंद करा.
बंद केले जरा
लागतात, चार माणसं तरी लागतात एका एकाच टायमिंगला, तर त्याशिवाय होत नाही.
मोटर इकडे पाठी घेऊन लागत
तर हे असा काय हाय. आणि ही बघा किती वरंडा ते आमच्या इथं, एवढा एवढा मोठा ह्या आहे.
बाई घाण काढून घे कसं काय केला मग? ढिलो आहे ना
ही एक ब रांग आहे, ही एक रांग आहे आणि इकडं अशी पूर्ण रांग होती, ती आता संपवलेली आम्ही मगाशीच. तरी सात आठ दोन चार पाच सहा सात सात आठ मळ्यांची सगळा भात होता या. आणि आणि मम्मी म्हणता आता आधी जा घरी आणि भाकऱ्या भाकऱ्या भाजूच्यात आणि काय काहीतरी भाजी बिजी आणूच्या करून, त्यामुळे चाललो होतं मी घरी. चला अजून आई पण होती, आईस पण बघूया, आई आईकडे पाठवून देईन मी. हां आईकडे पाठवून देईन, नाही तर मग मी मीच येईन. <laughs> बोलता पण येत नाही मला, काय घाई गडबड झाली, दमूस पण झालाय. आणि मी अजून टाइमपास करत राहिलो ना, हां टाइमपास करत राहिलो ना, टाइमपास बोलून तर माणसं तावतील आधी. सकाळी मला काय सरळ सांगतात नाही आलं तुम्हाला, घाई घाई झाली तर. ठीक आहे चला जाऊया पटापट. आणि भाकरी आणि काहीतरी बघूया काय भाकरीसोबत, चाय पण आणूची आहे.
तर मित्रांनो घरी जाऊन मला एक दीड तास झालं आणि मी कुर्ले होतं आणि पप्पून काल कुर्ला आणि मासं, तर कुर्ले मासं आहेत ना तर ते आता आणलं मी भाकरीसोबत. आणि कुर्ला ते सुकं पण करूचं आहे, कालवण पण करूचं आहे. तर ते सगळं बारीक केलं थोडा आणि थोडं आता आत्यानी आईनी सगळे बन करतील आणि बनवतील आणि ती नंतर येतील. मग अशी जेव्हा आत्या आली ना तेव्हा तिनं चाय वगैरे गरम करून आणला ती. अशा माझी वेशभूषा झाली परिधान करून आणि तिकडं ह्या चाललेला आहे भात झोडूचा मशीनवर आणि मम्मीने मी कवळा करून देतो इथे.
तुम्ही आठवण केला
वातावरण बघा असाच आहे, ढगाळ नुसता, अजून काय उजाडलाच नाही आहे, उघडलाच नाही आहे.
दररोज ना
म्हणजे इतक्यात तर बाबा इकडं ऊन किती आला असता, पण काय नाही अजून. पण त्या बरं आहे, नाही ऊन आहे तर तोपर्यंत पटापट करून घेतो आम्ही.
का उठा गप मग तुम्ही आठवण केली. इकडे इकडे वंडाला किती कमते
तर आता हे जे हे जे अडकलेलं मध्ये मध्ये त्या काठी आहेत ना त्या गवात ह्या आता जरा साफ करते तर.
हे काय सरळ सांगत नाही म्हणून सांगतो.
आणि मम्मी हे गुत काढते
बाबा काठी आहे ना व काडी अडकतात मग.
आणि तो काय करतं,
मी ह्यागूच काढतो, मी कापीत नाही.
गुंत
गुंत काढतो गुंत.
गुत म्हणतोय, ओरिजिनल शब्द गुंत.
आणि हे बघा एवढा झालाय मस्त झोडून. आणि आम्ही असं हे का का टी शर्ट बुशर्ट घातलो घालतो माहिती आहे, पूर्ण खाज लागतात त्याची सगळी गवताची. आणि ऊन पण लागतं म्हणून आपण आता ऊन नाही पण खाज तर आहे ना, त्यामुळे सगळं असा काय घातलेला आहे. शर्ट पप्पांचं शर्ट आहे आणि डोक्यात बांधला आहे.
हा बोला साहेब.
चाललंय हे पण शेतात. तर इकडं काकडी कापताय. चला तवसा काकडी नाही तवसा
दे दे दे.
तो नाही मान नको काकडे मी नाही
नु काय नको.
आम्हाला आम्ही शोधून शोधून खातो.
तोसा खातोय आता, या तुम्ही पण तोसा खायला. आता मी पुन्हा सेकंड टाइम सेकंड का थर्ड टाइम चाललो घरी, कारण की अजून जेवण बनवायचं आहे. आणि आता आत्ते आले, आत्ते आणि माई आलाय, म्हणजे माई म्हणजे माझी आत्ते आणि आत्ते म्हणजे माझी आजी, पप्पांची आत्ते. आणि इकडे हे नानाने सगळे आहेतच हे सगळं. ती बघ, ती काय आता माई आहे, मम्मी, जिजा आणि नाना आणि पप्पू सगळे झोडतायत. बाबा माझी तर जा वर जा खाली ये याच्यामध्येच टाइम जात आहे माझा. <laughs> तर चला जाऊया आता आपण पटापट आणि बघूया काय करूचा जेवण. ते तेच काय एवढा कळत नाही घरात आमच्या सगळं करूचा. तर चला पटापट जाऊया, जेवण बनवूच आहे दुपारचा. आणि आता माणसं पण वाढली कोण आता मा ही सगळी आली ना आता माईने, तर त्यांचा पण आता जेवण. एवढी तर घाटी वरपर्यंत जायचं चलत आपणास. कांदा, फरसाण, पानसुपारी आहे आणि को चाकू पण आहे. तर हे सगळं घेऊन चालले. नाश्ता म्हणजे मगाशी भाकरी नेली, आता हे घेऊन चालले. आणि नंतर आता जेवण, जेवण अजून होताच आहे आमचा. भात पुन्हा घालूच लागलो. आणि सगळे तीन एका त्या कुर्ल्यांचा तीन काय म्हणतात तीन मेनू केला आणि एक पातळ, एक सुका आणि एक तळलेला, असा काय हाय सगळा.
घालला तर हेच बंद करून ठेवू लागेल.
खाऊची सुरुवात झाली. मला भाकरी दे एक भाकरी. चिपकल्या भाकऱ्या एका मग.
तू जयते जयते तू ना काय तर तुझ्या आता का टाकून ठेवू नको.
लाईट गेली,
फाळातले मासे आणि भाकरी. अरे
लाईट गेली,
खाऊया,
राहू दे चालू.
चला
आता नंदा ये बाकीला
ये माई नको रे.
का घ्या भाकरी घ्या.
नको माझ, मी नाही खायचं आता.
लक्ष देऊन काय करणार?
होय काय, हे बघा मस्त असं झणझणीत आहे आणि तिच्यात भाकरत खातोय आम्ही.
असं भाकरी घ्यायची ना कावडी की.
मानून घेवा जरा.
नको मा नको. कोणा सांगतो तू?
नाही काय नाही,
तिकडे व्हिडिओ वाला कोण?
चल चल चल.
आमच्याकडे जरा वेळ लाईट गेले तर असा भात जोडत होते बघा सगळेजण. आणि ह्यो सरलो आहे, जर जोडून होता ना तर हे ते का
त्या लाईटी येऊ सांग सगळं राहून दे. लाईट दे म्हणून तू.
या सरला म्हणतात. आता आपण इथं एका साईडला ठेव ठेवचो आहे.
बाबा इथे खाली काढ, खाली काढ.
आणि हे आता फक्त हे जोडून घेत होतात. लाईट नाही काय नाही,
सोडतो.
आता नो ऑप्शन, काय पायच पर्याय कायच नाही आहे. कारण की बघा पावसाचा काय खरा नाही वाटत आहे. आणि मगाशीच थोडं थोडं गळत होतं, तर म्हटलं जा जाऊया जोडून टाकूया पटापट.
आणि कशावर पडणार? आम्ही वर जोडलेली.
एवढ्या झाल्यात मोठा भरून.
हे बारक्या खावलं तुमचा पटकन होय. ती पटकन.
झोपडून होता बघ आधी मोठं पटकन होता.
खायचा लय मोठा आणलंस तू. त्याला लाईट काय अजिबातच गेली की यार.
मग बघ आता तू.
हो, एवढा बहुतेक झाला.
जरा येता तर बरा झाला असं सटकन. चालू ठेवा हो.
लाईट चालू ठेवा.
रांडूची जरा ये अर्धा तास,
किती उंच आहे बाप.
अर्धा तास ये असा हात करून.
हा भात तुझा आता पडला एवढा भात आणि ह्या सगळं ह्या बघ.
हा एवढा एवढा. हम्म.
मशीन मधला सगळं पडता, मशीन सगळं पडता.
हा हम्म
सगळं पडतं.
काय चुपकन जातात.
तेव्हा वाटला मोठा आला. हा बघ.
तो बंद नाही ना चार दिवसात. या येता की जायला नाही.
इथे कोणी धरला?
तुझी ताकदी जाता सुकोटता या दोन पेंडिया मारला तर सर्व ह्या खाली जातो. आहे परत
अर्ध्या पाऊण तासाने आम्ही आता पुन्हा ब्रेक घेतलेला आहे. इकडे बघा सगळा चाय बिस्किट चाललाय, भरपूर माणसं आली.
घेण्याचा अर्धा तास. आय बाबा रे.
बघ.
त्याच्याकडनं ह्या माका दोन हेक्टर एक दिला.
चला अजून काय लाईट नाही आलेली की मगाशी गेलेली ती.
त्या गावात असं निवड.
हा अशी असा ह्या आवश्यक नाही, बापसाक नाही आवश्यक दिली नाही,
चाय नाही घेतला का?
हा
पेलं नाही, पेलं नाही. मग आम्ही आपलं झोडतो ना.
दोघांका नाही दिली. ते आता माझ्या बरोबर.
काकूनी पण वरंडा आणून ह्या साईडला ठेवत होतं. इथंही काकूचे नाही आहेत वरंडा, हिरवी गार ती आमची नाही आहेत काय, आणि आमची एकच एवढीच आहेत फक्त आता. फायनली एक तासान आली लाईट आमची. आणि माणसाने जोडून लय सगळा आटपला आणि भरपूर आटपला नाही आहे, कारण इकडे बघा एक पण नाही राहिली आता आमचा, काय बोलतो ते वरंडा एक पण नाही राहिली, सगळा खाली गेला आणि माणसाने. होय मग एक तास झाला असेल.
पण बघ ना,
या कसा पटापट होता जरा.
माझा मुद्दाम बंद केला मी ती.
<laughs> आणि माणसाने पण जोर धरला.
पण आम्ही काय घाबरणार नाही होतो.
कोणी केला नाही त्याचा पण पण ते
अगे जाय बस झाला आता, कुठे जोडता
आम्ही नाही सोडलेला असता. आता उद्या केलेला.
तुम्ही इथं हे करू नका, तिकडे धुडीची सुरुवात करा, नाही तर इथं मी जातो तिकडे धुडी.
कशा?
तिकडे नाही मी देते त्याला.
त्या दोघी जणी देऊन दे.
दोन्ही पण पद्धती पारंपरिक आणि आधुनिक पद्धत भात जोडणीची.
तू काय गप राहिलं?
ते देता आहे.
हो काय म्हणतो?
अरे त्याचे कवळ्या
कावळा कावळा द्या, कावळा द्या करून.
मग तू करतो काय?
गव्हात पण सासू निघलात भातात मिळतो. अजून काही एक पडली नाही. सगळा गावात दिसणार अजून.
तू वराला तिकडे नाही का?
हा इकडं आता. ठीक आहे, एक मिनिट.
ठेव, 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 चल, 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 झाला.
नाचल्या त्यांना पार्टी द्यायची.
दे.
हा हा
हा होय होय, तुम्ही काढला
इतकं नको, इतकं नको, इतकं नका.
चौकाय दे.
चौकाय दे आपण, इतकं नका.
हाय करू नको पार्टी देऊ लागत म्हणून.
घे आता.
हा देव ना आता समजत ना त्याला शेतकरी खरा या.
सगळ्यात लास्ट राहतात शेतकरी काय
बंद काढ, बंद काढ.
अरे काय रे सांगायचा.
अहो ते राहतात.
ठीक आहे, उचल.
शेतकरी खरं.
हो.
पैसे काय कमी मिळालं पण. हा शेतकरी. मी शेतकरी.
बंद कर.
ए, तू शेतकरी होय होय.
काही घेतला नाही.
बाय बाय
लाची भेंडी पप्पू.
तर फायनल झालं आमचं भात जोडून.
हा
फायनली आता दीड वाजून गेले, किती वाजले काय माहीत नाही.
मग मालगाडी गेली ना, काय फायदा नाही.
मस्त हा, अगदी ऊन नाही आला म्हणून फावला ना, सगळा मळबट आहे, गरम होत आहे पण ऊन नाही आलं.
एक वाटा मग पाणी बिणी
फटकेचे नको
माणसं सगळे रिलॅक्स मोडमध्ये.
काय याच्यात करणार
तुम्हाला पाणी बिणी काय नको आहे तुम्हाला?
कोणा आम्हाला काय नको.
मशीन काढूची आता, साफ करायची आता.
मी आपण काय ते ठरवा
मम्मी इकडं सरला सगळं नेतं. इकडं बघा किती ढीग झाला इथं.
बाबा ते जातात
हो बघा लाईन लागलेली आहे.
करूचा न करूचा तुझी जवळ
असं असं नाही, भरपूर दिवस ठेवून जातात तर असं सरला करतात, कारण हे पाणी वय असं केलेलं आहे ना एकदम झोपडीसारखा, कारण हे पाणी असं पडलं ना पावसाचं वगैरे तसं खाली येऊ शकतं म्हणून.
राय जुगार करतात तर सकाळी नाही होतात सर्व करा नाही येतात तर ही लाईटीवर ह्या राय होता
मी आता याचा बघूया काय करूचा, मी विकूच आहे आमचा सगळा गवात वगैरे ह्या सगळं आहे आता, कारण आमच्याकडे काय बैल नाही काय नाही म्हणून.
मेहरबान मेहरबान
अशी गडी करते.
जोड आपण घालतो ना तर रवलाच असता, जावत नसता.
हा माझ आहे ना अजिबात.
भुसकाटणी सगळं गवात सगळी क्लीन करून घेतात भात.
पाणी टीव्ही पहिले तुम्ही सांगितलंच नाही का असं ठेवा म्हणून.
मी कुठं बघितलं होतं तिकडे काय करतात.
ये
थांबा जरा आता, थांबा दोन मिनिटं.
ताच म्हणतो येस ते थांब, काय बाबा काय कळत नाही.
झाला.
भूक लागले वाटतं आत्तेच की घरी जायचं आहे
म्हणजे
अरे ह्या पावसाच्या अगोदर आपला मोकळा झालेला.
बघ आता ती
आता किती आहे त्या?
अरे पण जरा दमलेली ना, जरा पाणी बिणी पिऊन
किती आहे
जरा बसा.
मरून तर करूया.
पण बाकडे तरी घेऊ तिकडे लागा
ना. यांचा काय खरा नाही.
माहिती असली की जोडलं, जरा बस.
आम्ही आणि आम्ही बसलो की अरे उठा उठा उठा, अरे उठा उठा उठा, आपण काय बसणार नाही आणि बसणार बसणार त्यासनी ठेवणार नाही बसून.
ते नाही कसं असतं माहिती आहे, झाल्यानंतर जरा हात चालवला ना की वाटतं बाबा ह्यांना जोडला नाही.
नको ना तुमच्या.
ये तुमचं झालं ना म्हणून
एवढाच होता.
ए हा दीड महिने
ह्याच आहे वाडा कोलम आहे वाटतं.
वाडा कोलम
यांचा बघा अजून हिरवा आहे आणि आमचा पण तसाच आहे.
त्यांचा पण सगळा तसा आहे नाही वाड.
भाताचे ना दोन प्रकार असतात, एक हलवा भात आणि एक महान भात. हलवा असा तर लवकर होता पिकता आणि महान आहे ता लेट होतात.
आता कागद वर कर.
आमचा पण बघा अजूनच किती लेट पोसावला भात.
अजय चल बंद काढ बाहेर आणि कागद इकडे वर झाडू.
बाकीच्यांचा झाला तेव्हाच. यांचा बघा अजून हिरवा आहे अजून. तर आता माझी पुन्हा फेरी झाली आहे, जावचा लाईट बंद करूच चालले आता मी. त्या मशीनसाठी लाईट लागतात इथे. झाला आपला काम, तर लाईट बंद करू सांगते आता मी, कारण मगापासून लाईट नव्हती, जेव्हा पाहिजे तेव्हा मध्ये गेली होती, भरपूर वेळच गेली होती आणि आता आले. वहिनी गे वहिनी, लाईट बंद करू सांगा, घरात कोण आहे? लाईट बंद करूचे म्हणून सांग. अरे बाबा, बबन दादा पण नाही आहे. ठीक आहे, बघूया आता काय म्हणतात ते. आता कुठे चाललं? चावी.
चावी हाय.
तर चावी आहे कोणाकडे तरी, तर ती घेईल तो आणि करल बंद लाईट. तर मगाशी त्या दिवशी एक याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोलले होते ना की ही सगळे मेडकं लागणार म्हणून आपणास, तर हे असं खाली ठेवूसाठी, कारण याच्यावरती आपल्याला मोठा ठेवतात भाताच्या. तर आता पुन्हा एक सीन झालाय, पिशव्या कमी पडल्यात, भात का भात भरूच्या भात भरूच्या पिशव्या कमी पडल्यात, तर त्यामुळे आता माझा पुन्हा घरी जाणं झालाय. हे घे,
आपला खरा करता म्हणतात तसा.
हे तुमचा खाऊन संपला ना?
तू हवा होता,
नको होता मला, असं मी नाही म्हणणार कधीच. चला
तू झायत नाही या.
हाय बघ खा
बाबा साडिया मी सांगितलो ना बाहेर ठेवलेले
करा सुरुवात.
काय बघ घे.
म्हणून.
ते काय माहित नाही.
साडिया बाहेर ठेवलेले आहे.
मस्त आता खाऊया.
अवतार बघा काय आहे तो झालेला
माझा पाय बांधू पाय
दारी घे,
सकाळपासून कामं
बांधूचा आहे ना.
दारा घे, हातात फाटत ना, पण दारा घेतली शिंदे दारी का ताटच आहे का
करून करून. अरे हे कर ना, आणला आता घे, आता मी पुन्हा नाही जाणार. मस्त
ती ती धारी कापायची
त्यांची ना ती ती झाली पण ताट आहे.
तळायला
बघा मळाबच. ह्यात आम्ही भात डायरेक्ट भरतोय पिशवीत ना.
बोरसा घे एक झव्या
काय काय लोक भात वारवतात आणि नंतरला भरतात, पण आपण असं करत नाही, कारण की असंच फक्त वारवलं ना तर भरपूर एनर्जी लागतं आणि पंख्यावर वारवलं की जरा लगेच होता पण
सुकवायचं आधी.
तो
है ना.
हम्म.
मेलो बोटा कोण तिकडे ताजे माचा
तर मम्मी म्हणता सुकून वारवच आहे, तर बघूया नंतर आपण
गोबर हम्म.
याच्यावर पण असा
वारवूया. आता आपण डायरेक्ट भरून ठेवूया, कारण पावसाची काय गॅरंटी नाही, कधी पण येऊ शकता म्हणून.
मगाशी गेलो गळून.
तर हे ना थोडं थोडं बारीक बारीक थेंब थेंब गळत होतं. तर ह्या सगळं असं क्लीन झाला आहे आणि अजय मोठा आहेत ना ह्या, त्या आम्ही तिथं सगळा एकत्र करून कागद घालून ठेवलेला.
मगाशी
तर अशा प्रकारे सगळा झाला आहे आमचं काम.
पिशव्या रशिया बिशिया चिंदिया बिंदिया काय
संध्याकाळचे अडी किती वाजले तरी अडीच तीन झालेत.
साडी आहे आणि
आणि ही काकून आहेत ना ती घरी जाऊन जेवून आत्ता आली आणि तरी पण अजून आम्ही घरी नाही गेलेलो. वाटतच नाही किती वाजले तर कळतच नाहीत, कारण सगळा वातावरण सगळा चेंज आहे म्हणून. तर आता चाललोय सगळे आम्ही घरी. शेतात ना आलेलो वरती आणि पहिल्यांदा जेवतोय, जाम भूक लागली. मस्त आहे बघा, भात आहे, सुका आहे, हे तळलेलं आहे आणि डाळ आहे. सगळे जेवतातच
तेल कमी झाला.
मस्त. आता ताव मारूया जेवणावर. मस्त कुर्ल्या आहेत तर खाऊया आधी पहिल्यांदा.
तिका शंकरपाळे चावत नव्हती, आता खापार बघ कसं चावतं.
तर <laughs>
मग म्हणजे कुजा कुंदालडी बोलता म्हणून
ना शंकरा गोडलाय साखर वर.
तर आपण हा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता आपण. आता पहिल्यांदा खाऊया, जाम भूक लागली आहे.
पण करंजा मात्र फर्स्ट क्लास होतो.
या तुम्ही पण खायला.
मग मी केलेलं ना.
Bye bye.